नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहतात. भंडारा विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. भंडारा विधानसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीकडून पूजा ठवकर, महायुतीकडून शिवसेनेच्या चिन्हावर नरेंद्र भोंडेकर, अपक्ष म्हणून नरेंद्र पहाडे आहेत, प्रेमसागर गणवीर आहेत आणि असे कितीतरी कॅन्डिडेट भंडारा विधानसभा क्षेत्रामध्ये ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आज आपण भंडारा शहरातील हे गांधी चौक आहे आणि या गांधी चौकातील चौकामध्ये मला खूप लोक एका ठिकाणी बसली दिसली. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांच्या काय समस्या आहेत जाणून घेऊया. नाव काय तुमचं काका?
आमच्या गजानन शेंडे.
शेंडेजी, काय काम करता तुम्ही?
आम्ही लेबर काम.
लेबर काम करता. सगळेच लोक तुम्ही लेबर कामच करता?
लेबर काम.
तर इथं बसून वाट पाहतात कामाची?
हा.
किती वाजता येऊन जाता तुम्ही सकाळी इकडे?
आम्ही सकाळी 7ले येतो, 6ले येतो ना 8ले येतो, 10ले येतो.
बरं, सकाळी 7 वाजता इथं तुम्ही येऊन जाता आणि इथे तुम्ही बसता.
हा.
मग ज्याही कोणाला गाडी वगैरे गेली, काम लागलं तर त्या ठिकाणी तुम्ही काम कसं आहे काम भंडाऱ्यामध्ये?
जातो आम्ही. बरोबर आहे.
काम वगैरे मिळतं?
कामच नाही बरोबर, कामच नाही म्हटलं.
बरोबर नाही लागला तर काय पाहिजे, नाही तर मग काय.
हा. रेती जेवढी महाग झालेली आहे, 7,000 रुपये ट्रॅक्टर आहे.
रेती?
हो, तो कुठचे कामं राहते.
निवडणूक आहेत माहिती तुम्हाला काही दिवसांनी?
हो, आहे ना 20 तारखेला.
काय माहोल यावर्षी?
माहोल आपला येईल ना, पंजाची येईल ना.
पंजा येणार आहे?
हा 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 पूजाबाई ठाकूर.
का बरं पंजा पाहिजे? नरेंद्र भोंडेकर?
अरे नाही झालं तर आपल्याला सगळे महागाई वाढवून टाकला यायला पहिलेच. पुरे आपले घर भरून टाकलाय. नाही मला तर यांच्याकडे सारा कमसे कम जमीन म्हणला तर कमसे कम 100 एकर जमीन असं.
आणखी काय समस्या आहेत लोकांना?
अरे लोकांना काही समस्या नाही आहे, जो कमवून झाले खाऊनच जायले.
शरद बर्वे.
शरद बर्वे. बर्वेजी, सांगा काय माहोल भंडाऱ्याच्या या वर्षी? आपण लोकांची समस्या जाणून घेत आहोत, मुद्दे, कोणत्या मुद्द्यांवर लोक मतदान करणार आहेत?
आता कोणत्या मुद्द्यांवरती म्हणजे असं काही सांगता नाही येणार कोण येणार आणि कोण नाही येणार.
फाईट आहे.
फाईट आहे, टक्कर आहे.
कुणाकुणामध्ये फाईट होईल?
होईल दोघा तिघामध्ये.
कोणते दोघे तिघं?
नरेंद्र भोंडेकर झाले,
हा,
ते पंजेवाली ताई झाली आणि काय म्हणतात नरेंद्र पहाडे झाले.
फाईट होईल यांच्यामध्ये.
हा, आणि
बोलाल ना मग, काय समस्या काय तिथे लोकांना? भंडाऱ्याची लोक कोणत्या समस्यांचा सामना करत आहेत?
समस्या तर भरपूर आहेत.
कशा?
समस्या तसं बघायला गेलं तर भरपूर आहेत. भंडाऱ्यामध्ये रोजगार नाही.
समस्या?
हे गरीब माणसं इथं असे बसले राहतात, यांना रोजगार नाही. त्यांना जरी दोन पैसे येतील ना तर ते आपलं घरदार कसे चालवणार? त्या समस्या. आणि हा काम तो काम, ह्या काम, हा काम आणला तो काम आणला, हो काम तर आणला पण काम पूर्ण नाही झाले ना. आताही तुम्ही ज्या गल्लीतून जाल त्या गल्लीमध्ये नाल्या पडल्या.
अच्छा,
मग आपण कसं का म्हणू की जे आपले भावी आमदार होते यांनी आपल्या भंडाऱ्याच्या समस्या सोडवल्या, कशावरून तरी म्हणू आपण?
भोंडेकर साहेबांच्या कामापासून आपण समाधानी आहात?
हो, समाधानी तर आहोत कामापासून, नाही हा नाही, कारण की त्यांनी केलं जेवढं करायचं आहे तेवढं केलं. पण जे आपल्या रस्ते आहेत, नाले आहेत, हे बरोबर नाही ना. आता तुम्ही एखाद्या गल्लीतून ज्या खड्डेच खड्डे पडले,
अच्छा, ह्या समस्या यावर्षी विधानसभेला राहणार आहेत, मुद्दे राहणार आहेत हे.
आता पाहू लोकांचे विचार.
काय नाव तुमचं काका?
राजू दुबे.
दुबे सर, काय माहोल ह्या वर्षी विधानसभेच्या भंडारा विधानसभेत?
हा वर्षी धनुष्यबाण विरुद्ध पंजा
हम्म
लढाई यांमध्येच आहे.
हम्म
थर्डमध्ये राहणार आहे खरोले साहेब, मनोहर खरोले.
हम्म
4 नंबरमध्ये राहणार आहे गाढवेबाई.
हम्म
असा वातावरण दिसून राहिलं इकडे.
तुम्हाला तर सर्वच माहित आहे कोण कोणत्या नंबरवर आहे.
हा हा बाबा, आम्ही फिरत राहतो ना, आम्ही फिरत राहतो.
हा,
विधानसभाचे हर गाव आम्ही फिरत राहतो.
बरं, काय समस्या आहेत का गावामध्ये फिरता तुम्ही, काय लोकांना समस्या आहेत?
समस्या म्हणला तो काहीच नाही आहे, कारण की आमदारने काम केलं आहे. पाण्याची हवा आहे म्हणता, पण पाण्याची हवा नाही आहे, कारण की तो बाहेरचा माणूस आहे. बाहेरचा माणूस राहिल्यामध्ये त्याला थोडा बहुत बीजेपीचं समर्थन भेटणार आहे, असं नाही का नाही भेटणार आहे.
भाजप तर नरेंद्र भोंडेकरांसोबत आहे ना महायुतीमध्ये?
नाही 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 नाही, महायुतीमध्ये तो आहे भोंडेकर सोबत, पाळेसोबत नाही आहे.
हा हो हो.
पण काही लोकांचा विचार आहे भंडारामध्ये, क्योंकि जो खासदार होते सुनील भाऊ मेंढे,
हम्म हम्म हो.
त्यांना हरायचा जो उपदेश होता तो भोंडेकर साहेबचा होता, असं लोकांमध्ये चर्चा आहे.
हम्म हम्म हम्म
मला माहीत नाही, पण लोकांमध्ये चर्चा आहे. म्हणून भाजपाचे काही नेता
हम्म
पाळे साहेबला मदत करत आहे. पाळे साहेब जितने जास्त वोट घेईल त्याच्या वोटाचा फायदा काँग्रेसला होईल असा मला लागते.
हम्म भोंडेकर साहेबांचा कार्यकाळ कसा राहिला 5 वर्षाचा?
नाही, चांगला आहे, चांगला आहे, काम झाले,
कामं वगैरे झाली?
इथे रामजीची मूर्ती लावली त्यांनी 51 फूटची.
भोंडेकर साहेबच्या काही थोडासा त्यांचा काय झाला, त्यांना ठाकरे साहेबला सोडून शिंदे साहेबकडे गेले
हा,
म्हणून थोडासा तकलीफ आहे. अगर ते राहिले होते ठाकरे सोबत सोबत तो एक नंबर मध्येच विजय आजच घोषित झाला.
आता सीट फसली आहे
हा, सीट फसली आहे काँग्रेस ना शिवसेना.
शिवसेनेत. तुमचं नाव काय?
प्रमोद बोरकर.
बोरकरजी, काय सांगाल तुम्ही, काय आहेत समस्या भंडाऱ्याच्या?
समस्या वगैरे तर काही नाही आहेत, कामं वगैरे चांगले केले भोंडेकर साहेबांना, तशी काही नाराजी वगैरे नाही आहे.
नाही नाराजी आहे?
नाही, लोकांच्या मत आहे पुन्हा एकदा भोंडेकर साहेबाला निवडून आणू, कारण का मंत्री पदाचे चान्सेस वगैरे आहे म्हणते, तसं ऐकायला मिळालं.
भोंडेकर साहेब, तुम्ही शिवसेनेत आहात का? तुम्ही लोक भगवे गमछे आहेत तुमचे?
नाही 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 नाही.
नाही नाही नाही, हे तो आमच्या रोजचाच आहे, आमच्या रोजचाच आहे भगवे झेंडे.
हा, अच्छा, मला वाटलं की
आम्ही हिंदू धर्मवाले लोक आहे.
तर मला वाटलं की तुम्ही शिवसेना वगैरे, तर नाही.
नाही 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 नाही, असं काही नाही.
तसं काय. बरं, आणखी इथं दुकान आहे बाजूलाच, आणखी इथे लोक बसले आहेत. काय काय नाव तुमचं काका?
मनोज मोडकरे,
मुळगरेजी, कुठे राहता तुम्ही?
बेलगाव.
भंडारा विधानसभा क्षेत्रात आहे.
हम्म.
निवडणूक आहेत माहिती आहे तुम्हाला विधानसभेच्या?
हो, माहित माहित आहे.
काय माहोल भंडाऱ्याचा?
हो. ते वेळेवर दिसते, आजपासून नाही दिसत.
वेळेवर दिसते.
हा, शेतकरी आहो.
समस्या काय? शेतकरी आहात तुम्ही? काय आहेत समस्या भंडारा विधानसभेत लोकांना?
काही नाही, समस्या सर्व चालतात, बरोबर आहेत. काही समस्या वगैरे काही नाही.
भोंडेकर साहेब आमदार आहेत इथं 5 वर्षापासून, कसा राहिला कार्यकाळ त्यांचा?
हो, माहित आहे. छान आहे.
छान आहे.
हो, छान.
मग ह्या वर्षी
आम्ही युती सरकारलाच आम्ही मत देणार.
महायुती सरकार का बरं?
महायुती सरकारला. आम्हाला त्यांचे तत्व पटले. ते जे आपल्याला जे सहकार्य करून राहिले, ते त्यांचे कार्य पटले आम्हाला.
महायुतीचे हा, कोणते काम तुम्हाला पटले महायुतीचे?
जो बोनस भेटते आम्हाला, तो बोनस मिळत आहे.
शेतकऱ्यांना बोनस भेटतो.
शेतकऱ्यांना मिळत आहे.
हा.
आपला पीक विमा भेटते, तोही मिळत आहे.
हम्म हम्म
आता लाडकी बहीण योजना निघाली, तेही भेटत आहे.
हम्म हम्म
अजून का पाहिजे? आता म्हणला तर तसं म्हणला तर आपल्या शेतकऱ्याच्या घरात किती दिला ना तरी कमीच आहे.
हम्म
पण मी आजपासून जो बघित आहे, तो जो ही सरकार करून राहिली, तर समोर मी कोणत्याच सरकारला असं करताना बघितलं नाही.
हम्म बरं, इकडे महाविकास आघाडीकडून पूजा ठवकर उमेदवार आहेत पंजा निशाणवर,
हो, हिंट तेही येतात.
त्यांच्यामध्ये फाईट होईल.
हो.
बरं, इकडे बाबाजी, नाव काय तुमचं?
हा,
सीताराम माकडे,
कुठं राहता तुम्ही?
विरली खंदार.
विरलीला. भंडारा विधानसभा क्षेत्रातच आहे. कुठे आले होते भंडाऱ्याला? इकडे भंडाऱ्याला कुठं आले होते?
हा, येथे झालं होतं, काम होता चोऱ्याचा.
काम होता. निवडणूक आहेत माहिती आहे 20 तारखेला आमदारकीच्या, माहित आहे ना?
हो, माहीत आहे, माहीत आहे.
काय यावर्षी माहोल, कोणाला बनवायचे आमदार भंडाऱ्यावाल्यांना?
काय शिवसेना आहे.
शिवसेना. का बरं?
का बरं आमचा कास्तकाराचा थोडासा बरा केला मग साईड हे आहे.
बरं, काय बरं केलं कास्तकारांना, काय तुम्हाला फायदा भेटला?
बोनस कोणता आहे काय 2000 ते हे म्हणून सरकार 2000 मोदी देते,
हम्म हम्म
मुख्यमंत्री देते.
हम्म
मग एरिया काय कोणता मंत्री देते.
ह्या योजनांमुळे फायदा झाला लोकांच्या.
हो
आणि भोंडेकर साहेब इथे आमदार आहेत, त्यांचा काम कसा राहिला 5 वर्षाच्या?
ना, ठीक आहे ना, तो सगळे ज्याला देऊन राहिला काही
हा, पुन्हा आमदार बनतील?
म्हणतील ना.
हा,
हो, मग उचलून धरून तर बनलच. उचलून बाबा काम नाही धरून, कास्तकाराचं काम करून राहिला ना, काम नाही धरून.
तुम्ही धरणार आहात का त्यांना उचलून? भोंडेकर साहेब.
हो,
आणि काँग्रेस?
काँग्रेसचं आम्हाला नाही लागत कौतिक, कौतिक नाही लागत आम्हाला काँग्रेस.
हा, कोणाच्या? का बरं?
का बरं म्हणजे का केलं त्यानं काँग्रेस?
नाना पटोले आहेत.
नाना पटोले असं का करायचं आम्हाला कोणताही एक धरून.
बरं, नाव काय तुमचं सर?
राहुल मंदुरकर आहे.
त्यांच्याकडे तुम्ही?
राहुल मंदुरकर.
राहुल सर, कुठं राहता तुम्ही?
भंडाऱ्यामध्ये इथंच याच वाडामध्ये मी शेती करतो मी.
भंडाऱ्यालाच राहता. काय करता तुम्ही? शेतकरी आहात?
हो.
बरं, कशाची शेती आहे आता? धान?
धानाची शेती आहे.
धानाची शेती आहे. काय शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना समस्या काय आहेत, सरकारनं काय करायला पाहिजे या क्षेत्रामध्ये?
जे सरकारने आता कसं जे सरकार आहे ते सरकार यायला पाहिजे इथं. दुसरी सरकार येणार काही करणार नाही इथं. 5 वर्ष त्यांना माहिती आहे का, तिथंच तिथंच लागणार इथं 5 वर्ष.
हे महायुती आहे तर महायुतीच पाहिजे म्हणतात
महायुती म्हणजे आपली जे आहे भाजप सरकार, बस तेच.
भाजप सरकार. शेतकऱ्यांसाठी योजना चांगल्या आहेत सरकारच्या.
चांगल्या आहेत ना योजना, चांगल्या काढल्यात त्यांनी. आता आधी योजना काढल्या ते योजना भेटल्या नाही, आता योजना भेटून राहिल्या. आता
भोंडेकर साहेब इथे आमदार आहेत,
यायलाच पाहिजे त्यांनी. यायला का बरं म्हणजे कसं 5 वर्ष नवीन आमदार आले तर नवीन आमदार कसं 5 वर्ष इथं सभा संसदमध्येच राहणार आहे तिथं, त्यांना यायला वेळ लागेल तिथं.
का बरं?
आज हे आता 10 वर्षापासून आहे, त्यांना सगळं माहीत आहे, त्यांना सगळं त्यांना माहीत आहे कसं
तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो. हा, हो, यांना तर बोलू द्या आधी.
5 वर्ष कसं माहित आहे का, त्यांना संसदमध्ये जायला तिथं 5 वर्ष लागतं तिथं.
हा हा
हे तर आहे तिथं ऑलरेडी, त्यांना माहित आहे सगळे काय सुविधा आहे काय नाही आहे ते सगळं त्यांना माहित आहे त्यांना.
हा हा हा
आणि ते आता करूनच राहिले ते, तर त्यांनी यायला पाहिजे इथं. आता
हा हा
विधानसभा लोकसभेमध्ये आता जे आले आहेत, आता आपले जे डॉक्टर साहेब आले आहेत, काय करून आले आता, त्यांना तिथं 5 वर्ष तिथंच हा लागेल तिथं, त्यांना 5 वर्ष तिथंच लागणार आहेत.
हा हम्म हम्म हम्म
ठीक आहे, त्यांना 5 वर्ष तिथंच लागणार आहे, त्याच्यानंतर मग ते काम करतील मग,
हम्म
असं आहे. आणि भोंडेकर साहेब कसं आहेत का, 10 वर्षापासून आहेत तिथं, आमदार आहे तिथं, करून आले, त्यांना ते आता कामं टाकले त्यांनी.
हम्म. महाविकास आघाडीकडून इथं उमेदवार आहेत पूजा ठावकर, अपक्ष म्हणून नरेंद्र पहाडे आहेत.
हा हा,
तर नेमकं कशी रंगेल निवडणूक?
निवडणूक तर एकतर्फे होणार आहे तिथं भोंडेकर साहेबाकडून, एकतर्फे एकतर्फे येणार आहेत.
एकतर्फा निवडून येणार आहेत. बरं.
आजच्या घडीला या नेत्यांनी पूर्ण भंडारा जिल्ह्यात भ्रष्टाचारी माजवली आहे.
बापरे.
एक नंबर गोष्ट आहे ही, आपलीच नाही आहे, हे गरीब जनतेची गोष्ट आहे.
हा. हम्म
आजच्या युवा पिढीला रोजगार नाही आहे.
हम्म.
माझा मुलगा आज ग्रॅज्युएशन, मी तर MA माझा मुलगा ग्रॅज्युएशन त्यांना रोजगार नाही आहे. आज माझा मुलगा सलूनच्या दुकानात काम नाही करत, याला कारण काय? इथं रोजी नाही मिळत. आज सिमेंटचे रेट वाढलेत, विटा रेतीचे रेट वाढले, इतर लोकांना काम नाही. आज माझा फक्त 90 रुपयाचा धंदा झाला, मी घरी काय खायचं बोला सर, काय खायचं?
समस्या समस्या.
कारण की या लोकांनी स्वतः भ्रष्टाचार केलेला आहे. नेते मंडळींनी हे जे निवडून आलेले आहेत त्यांनी नाही, यांचे धागेदोरे आहेत,
ह्या वर्षी काय
काहीच नाही आहे. जो निवडून येईल ज्याच्यात आणि 1000-2000 मतांनीच लोक निवडून येतील, मग कोण येईल मी काही सांगू शकत नाही.
फाईट फाईट आहे, फाईट फाईट आहे.
पुरुषार्थ फाईट आहे आणि दोनच पक्षात आहे, नरेंद्र भोंडेकर आणि पंजा,
कोणते पक्ष? पंजा.
हे माझे म्हणणं आहे.
तर बेरोजगारीची मुख्य समस्या क्षेत्रात.
कारण की भेलचा प्रमुख प्रकल्प आहे.
हा
आता या एक महिन्या अगोदर प्रफुल्लभाई पाटीलंनी आमच्या भिलेवाड्याला तो नाकाच उद्घाटन केलेला आहे.
हा हा हा.
कशाच्या? ते पहिले पडितमनी केली, अगोदर घोषणा केली, आता त्यांनी उद्घाटन केला. काय ते आता तो आमच्या सालेबर्डी पावरासवरून जो रोड गेला आहे नॅशनल हायवे, आता खोलला. काय ते ती लोकांना फसवेगिरी नेत्या का? लोकांच्या जाणीव.
तर या वर्षी फाईट.
आज वृद्धापकाळाची पेन्शन रोखली आहे आणि महिलांना 1500 रुपये आर्थिक मदत, आणखी त्याच्यावर तर पैसे दिलेले आहेत.
हा हा. लाडकी बहीण.
कशासाठी? लाडकी बहिणीसाठी, आम्हाला महिलांच्या. पण तशा गोष्टी नाही आहेत. महिला सुशिक्षित आहे, अडाणी नाही आहे. महिला सुशिक्षित आहे, अडाणी नाही आहे.
महिला सुशिक्षित आहे आताची, अडाणी नाही आहे. आणि आम्ही शिकवतो त्या महिलांना, खरंच बेटा या रस्त्याने जा आणि या रस्त्यांना कोणते काटे आहेत आणि कोणते काटे दिसतात ते तुम्ही ओळखा.
हसणार नाही. बरं, खूप धन्यवाद काका. तर आपण भंडारा विधानसभा क्षेत्रात आहोत.
हा
भंडारा क्षेत्रातील हे गांधी चौक आहे आणि चौक हे काकाचं सलून आहे.
हा, उरकुडे सलून, जगदीश मिठूजी उरकुडे. माझा मोबाईल नंबर घेऊ शकते, डायरेक्ट टू डायरेक्ट.
हो हो, हे डायरेक्ट काका एक मिनिट, तुम्हाला कॅमेराकडे पाहा ना, तुम्हाला सांगतो ना मी, तुमच्या दुकानचे लोकेशन सांगतो. हे उरकुडे काकाचं सलून आहे, जगदीशजी उरकुडे यांचं.
हा हा,
आणि आपण हे भंडारा शहरातील गांधी चौक आहे आणि गांधी चौकात आपण
आदित्य बँकेच्या बाजूला, आदित्य बँक
हा हो बँकेच्या बाजूला आहे आणि पोलीस स्टेशनच्या समोर.
समोर.
इथं आपण खूप लोकांशी बोललो, लोकांच्या समस्या काय आहेत, सरकारने काय करायला पाहिजे, विकासाची काय स्थिती आहे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला.
दिसते
आम्हाला उरकुडे काका भेटलं, यांचं सलून आहे, यांनी खरं तर आपल्या भावना व्यक्त केल्या. खरंच काय समस्यांचा सामना येथील लोकांना करावा लागतो यांनी स्पष्टपणे रोखठोक अंदाजामध्ये सांगितलं. आता कोणत्या योजनेला लोक बळी पडणार नाही, सर्वांना हुशार आहेत आणि ह्या विधानसभा निवडणुकीला भंडारा विधानसभा क्षेत्रामध्ये चुरशीची लढाई होणार आहे. काकाचं स्पष्ट मत आहे, 1 ते 2 हजार मतांनी कोणी निवडून येऊ शकते.
साहजिकच आहे.
आणि जर काकाशी जर तुम्हाला भेटायचं झालं तर तुम्ही भंडारा शहरातील गांधी चौक आणि बँकेच्या समोर
आधी सकाळी 8 वाजता दुकान चालू होते, 6 वाजता दुकान बंद होते.
सकाळी 8 वाजता तर रात्री 6 पर्यंत इथं भेटतात. ज्यालाही काही आणखी समस्या जाणून घ्यायच्या असतील किंवा
काय समस्या आहेत भंडारा शहरातल्या, तीनही तालुक्यातल्या,
काही माहिती भंडारा शहरातील काही हो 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 जिल्ह्यातील जर काही गोष्टी माहीत करून घ्यायचं असेल काकाशी तुम्ही नक्की भेट द्या.
जिल्ह्यातील काही समस्या, हा भेट.
धन्यवाद आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. काका धन्यवाद म्हणा.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय Maharashtra.
नमस्कार, बस, thank you.
Thank you, I love you.